त्या दिवशी माझे मालक आमच्या घरी आले होते. खूप वेळ बसून होते. मला सुरुवातीला लाज वाटली, एवढा मोठा व्यक्ती माझ्या घरी आलेत म्हणून. पण ते अगदी स्वतःचं घर असल्यासारखं वागत होते. माझं अगदी साधं घर होतं. आरामशीर बसले. तिथून पुढे त्यांचं येणं जाणं रोजच होऊ लागलं. मला पाहिजे ते देऊ लागले. मी पण अगदी भुलून गेले आणि खूपच भाळले ती माझ्यासाठी काय काय करतात ते. मग एक दिवशी रात्री ते उशीर आले होते. त्या दिवशी थोडेसे ते काळजीमध्ये होते, टेन्शनमध्ये बसले होते. ते मला म्हटले की माझं डोकं दाब. मी डोकं त्यांचं दाबत होते. हळूहळू त्यांनी वेगळीच आज्ञा देऊ लागले, हे कर ते कर. आणि नंतर माझ्याकडून रात्रभर त्यांनी कसं स्वतःचं मन शांत करून घेतलं. आणि बेकरीमधल्या मालकांनी रोज संध्याकाळी येऊन काय करू लागले माझ्यासोबत, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सारिका आहे. ही गोष्ट त्यावेळेची आहे जेव्हा मी एका बेकरीमध्ये कामाला लागले होते. माझी घरची परिस्थिती खूपच नाजूक होती. मी तशी शहरात राहायचे. माझ्या नवऱ्यासोबत माझी सासू, नणंद आणि दीर सासरे असं माझा परिवार होता. माझं लग्न झालं आणि मी शहरामध्ये गेले, पण दोन मुलंसुद्धा झाली होती मला. सगळं व्यवस्थित होतं, पण माझ्या नवऱ्याला बाहेरचं खूप वेड होतं. तो शहराकडचा आणि मी गावाकडची, आणि तसं एवढं मला काही तिथे जमायचं पण नाही. मी कधी घरातून बाहेर निघले नाही. माझे सासरचे लोक खूपच अगदी हुशार लोक होते. त्यांना माझा आवडायचं नाही. त्याच्यातच माझा नवरा निघून गेला दुसऱ्या बाईसोबत आणि तिकडे नीट परत येतच नव्हता. माझी सासूबाई पण आता मला नीट बोलत नसायची, तुझ्यामुळेच गेला. नेहमी ती मला म्हणायची, तू जास्त सुंदर दिसत नाही आणि असली बायको मिळाली. माझी मुलं पण माझ्या सासूबाईपाशीच ठेवली आणि ती म्हटली की माझ्या मुलाची मुलं आहेत. मग मी माझ्या गावी निघून आले. असंही सासूबाई मला काहीच समजून देत नसायची. माझा नवराच माझा नाही तर मी पण तिथे राहून काय करणार. नंतर मी माझी मुलं आणण्याचा प्रयत्न केला, पण नंतर मी विचार केला की एकतर माझी परिस्थिती पण खूपच गरीब आहे माझ्या आईवडिलांची, आणि मुलांचं शिक्षण वगैरे कसं होणार. म्हणून माझी नणंद तशी मला खूप चांगली होती. ती म्हटली की वहिनी, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही येत जावा, यांना भेटत जावा, काही नाही, इथे चांगलं शिक्षण वगैरे. मी पण हो म्हटलं आणि मी गावाकडे आले. मी माझ्या भावापाशी राहत नव्हते. माझा भाऊजई नेहमीच भांडण काढायची आणि माझ्याशी अगदी वाईट साईट बोलायची. म्हणूनच गावामध्ये एक स्वतःचं घर, आमचं जुनं घर होतं, तिथं मी राहत होते. तेच दुरुस्त करून मी तिथे राहू लागले. आता काम पाहिजे होतं. मी आले होते आधीपेक्षा थोडीशी. आता गावाकडे आल्यामुळे माझा रंग सावळा झाला होता. नवीन नवीन मी खूपच गोरी दिसत होते. अंगाने अगदी मी साधी सरळ बाई. त्या दिवशी मला चांगलंच आठवते. मी एका ठिकाणी नोकरीला गेले होते, पण तिथे मला काम भेटलं नाही, तर माझ्या शेजारीन जायची. गावामध्ये एक बेकरी होती. खारी, बिस्किट आणि इतर काही तरी बनायचं. मग तिथेच तुला कामाला लावते असं ती म्हटली होती. त्यावेळेस ती म्हटली, दुसऱ्या दिवशी आपण त्या मालकाची भेट घेण्यासाठी जाऊया, तू लवकर उरक. मी म्हटलं हो. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मी व्यवस्थित घरातलं सगळं आवरलं. एकटीपुरतं आवरायला किती वेळ लागतो. मी लवकर आवरून तिची वाट पाहत बसले होते, पण ती माझ्या आधीच कामावर निघून गेली. मला खूप वाईट वाटलं. माझ्याजवळचे सगळे पैसे संपत पण आले होते. मी कोणाला मागू पण शकत नव्हते. त्याच्यात मी एकटी बाई आणि माझी मदत कोण करणार? घरात काहीच नव्हतं. अगदी मोजकीच भांडी होती. अगदी जेवणालासुद्धा ती भांडी पुरत नसायची. धान्य तर नव्हतंच. मला चांगल्या साड्यासुद्धा नव्हत्या, कपडे पण नव्हते. घरामध्ये असं काहीसुद्धा नव्हतं. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी मात्र मला घेऊन माझी शेजारची तृप्ती त्या मालकांकडे गेली. बेकरीमध्ये अजून 2-3 माणसे कामाला होती आणि 1-2 बाया पण होत्या. खूप मोठी अशी बेकरी होती. गावामध्ये चांगलंच नाव होतं. तिने माझी त्या साहेबांशी भेट घेऊन दिली. ज्यावेळेस माझी त्या साहेबांसोबत भेट झाली त्यावेळेस मला समजलं की साहेब तसे ते बाहेरगावचे आहेत, कधीतरी इकडे येतात. साधारणतः त्यांचं वय 35 असेल, पण दिसायला अगदी साधे सरळ, थोडेसे लठ्ठ होते, पण स्वभावाने खूपच मला चांगले वाटले. मी ज्यावेळेस त्यांना भेटले ते टक लावूनच माझ्याकडे पाहत होते. जणू काही मला त्यांनी आधी कधी बघितलं असेल किंवा काय, पण मी जास्त त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी मला नाव वगैरे विचारलं, कुठे राहतात विचारलं आणि ते म्हटले की उद्यापासून कामाला यायचं. मी म्हटलं की बरं. मला काम मिळालं होतं, त्यामुळे मी खूपच आनंदी झाले होते. जाऊ दे, कधी का होईना स्वतःला आता काम मिळालं, कसलं का काम असेना, कष्ट करून राहायचं असंच मी आता ठरवलं होतं. कारण की माझ्या पाठीमागे कोणाचाच अगदी हातभार नव्हता. पण मी दुसऱ्या दिवशी कामावर गेले. मालक माझ्या आधी तिथे होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सगळं करत होते. मी ह्याच्या आधी कधी काम केलं नव्हतं. बेकरीमध्ये तसं खूपच गरम होत असायचं, कारण की तिथेच भट्टी लावलेली होती आणि त्याच्यामुळे खूपच कोळसा आणि इतर असलेलं, त्याच्यामुळे मला काही जमत नव्हतं. सुरुवातीला 1-2 दिवस मी खूपच आजारी पडल्यासारखी झाले होते. मला थोडासा त्रास होत होता. नंतर धूर वगैरे खूपच असायचं, पण हळूहळू मला ती सवय करून घ्यायचीच होती. मी माझं तोंड वगैरे बांधायचे, मात्र घामाघूम होत असायचे. एक दिवशी असंच दुपारी काम चालू होतं आणि त्यावेळेस नेमके दुपारच्या वेळेस सगळे जेवणासाठी गेले. मी मात्र काम करत होते माझ्या हिस्स्याचं. हे पाहून मालक आले आणि म्हटले की तुला जेवण करायचं नाही का? खरं तर मी आज जेवणाचा डबाच घेऊन आले नव्हते, कारण की घरामध्ये काहीच नव्हतं. पण मी त्यांना म्हटलं की नाही, मला भूक नाही. त्यावेळेस त्यांना समजलं मी डबा घेऊन आले नाही. हे पाहून ते लगेच हॉटेलमध्ये गेले आणि बाहेरून त्यांनी जेवण आणून मला दिलं. त्यांची ही माणुसकी पाहून मला खरंच गहिवरूनच आलं. पण मी जास्त काही बोलले नाही. त्यांनी विनंती केल्यानंतर मी जेवण केलं. मालक किती दिलदार मनाचे आहेत हे मला त्या दिवशी समजलं होतं. तिथून पुढे मग मी त्यांच्याशी खूपच प्रेमाने बोलत असायचे. रोज त्यांच्याशी आता बोलायला काही वाटत नव्हतं. त्यांनी एक दिवशी मला कामावरून घरी जाताना थांबवलं आणि म्हटलं की चल तुला घरी सोडतो. मी तिथून घरी साधारणतः काही किलोमीटर चालतच जात असायचे. गाव आमचं तसं जास्त काही खेडेगाव पण नव्हतं. मी म्हटलं अहो जाईन, रिक्षा वगैरे भेटतेच, जरासा उशीर लागतो रिक्षाने, म्हणून मग मी चालत चालले आहे. ते म्हटले का माझ्या गाडीवर बसायचं नाही का? मी म्हटलं नाही, तसं काही नाही, जाईन ना मी हळूहळू चालत. ते म्हटले की बस, जाऊया आपण दोघंजणं सोबत गाडीवरती. हे ऐकल्यानंतर मग मी काय बसले. मी त्यांच्या पाठीमागे बसले होते. त्यांना माझं घर अजूनपर्यंत माहीतच नव्हतं. पण मलाच लाज वाटत होती की त्यांना घरी मी कशी घेऊन जाऊ बाई गं. गावातले सगळेच लोक नुसते टक लावून पाहत होते आमच्याकडे, जणू काही मी एखाद्या नवीनच आणि असं कुतूहलाचंच काही घेऊन आले आहे. सगळे आश्चर्यचकित करत एकमेकांना कुजबुजत होते. मी मात्र कोणाकडेच लक्ष दिलं नाही. त्यांना घेऊन मी घरी आले. माझं घर अगदी पत्र्याचं शेड होतं आणि ते खूपच पडल्यासारखं होतं. मालकांना मी घरात आणलं आणि बसायला सांगितलं. त्यांना चहा करायलासुद्धा माझ्याकडे एवढे भांडे नव्हते. हे पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. सुरुवातीला ते काही बोलले नाही, पण माझ्या हातचं पाणी दिलेलं ते पेले. ते म्हटले की मला माहिती नव्हतं की तू इथे राहतेस. अगं मला म्हणायचं ना, तुला काही अडचण असली तर मी सांगितली असती. मी म्हटलं नाही अहो, हळूहळू मी घेईनच सगळी भांडी वगैरे.
त्यावेळेस ते म्हटले की बरं जाऊ दे, असू दे, तू निवांत आहे ना? पाऊस आल्यानंतर पण घर सगळं गळत असेल गं तुझं. तुझ्या घरात तर भांडी नाहीत, कपडे नाहीत, काहीसुद्धा नाही, तरी पण तू कष्ट करतेस हेच माझ्यासाठी खूप आहे. ते थोड्या वेळ बोलले आणि निघून गेले. मला मात्र त्या दिवशी खूप वाईट वाटलं होतं. दुसऱ्या दिवशी ते मला घेऊन कामावरून एका ठिकाणी निघाले. मी म्हटलं की कुठे घेऊन जातात? त्यावेळेस ते मला म्हटले की तू नको काळजी करू, फक्त तू चल. मी त्यांच्या गाडीवर बसून गेले तर एका खूप मोठ्या भांड्याच्या दुकानात घेऊन गेले आणि घरामध्ये जेवढे लागते तेवढे भांडे मला त्यांनी घेऊन दिले. हे पाहून मी म्हटलं की नको, मी एवढे पैसे कुठून देणार? त्यावेळेस ते म्हटले असू दे, माझ्याकडून अगदी थोडीशी भेट. त्यांनी लागणारे सगळे भांडे घेऊन गेले. मी खूपच आनंदी झाले. भांडे आणल्यानंतर पहिल्यांदाच माझं घर भरलं होतं. हळूहळू त्यांच्याशी माझी चांगलीच ओळख होऊ लागली. ते रोज घरी मला भेटण्यासाठी येत असायचे. त्यांनी घरामध्ये TV दिला, हप्त्यावर फॅन घेऊन दिला आणि घरावरती अगदी पत्रा पण टाकून दिला होता. घरामध्ये जेवढं काही होतं तेवढं ते माझ्या बेकरीमधल्या साहेबांचंच होतं. त्यांचं आणि माझं आता चांगलंच जमू लागलं होतं. एक दिवशी रात्री ते उशिरा आले होते. मी घरामध्येच झोपले होते. अचानक दरवाजा वाजला आणि कोणीतरी आल्याचं जाणवलं. म्हणून मग मी म्हटलं कोण आहे? त्यावेळेस ते म्हटले अगं मी आहे तुझा मालक. मी म्हटलं या की बाई गं, एवढ्या रातचं कसं काय आलात? बाहेर खूपच थंडी होती आणि त्यांनी अगदी थंडीमध्येच आले होते. हे पाहून मी घरामध्ये घेतलं आणि दरवाजा लावला. काय हो, काय झालं? ते म्हटले की काही नाही. थोडेसे ते काळजीत आणि टेन्शनमध्ये होते. मी म्हटलं नक्कीच काहीतरी झालं आहे, नाहीतर तुम्ही एवढं काळजीत आणि टेन्शनमध्ये कधीच नसता. मी कधीच तुम्हाला एवढी काळजी करताना पाहिलं नाही. ते म्हटले अगं काही नाही. ते आणि मी आम्ही दोघंजणच बसलो होतो. त्यावेळेस अचानक माझ्या लक्षात आलं की काहीतरी झालं आहे. फोनवर ते कोणाशी तरी बोलत होते. मी म्हटलं काय झालं हो? काय नाही, घरातले मला भांडतात आणि माझ्या भावासोबत माझं भांडण झालं आहे. आमचे थोडेसे शेतावरून आणि संपत्तीवरून वाद आहे, त्यामुळे घरातनं बाहेर काढले. हे ऐकून मी पण आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं काही काळजी करू नका, आज तुम्ही इथेच थांबा. त्यावेळेस ते म्हटले की हो, म्हणून तर मी कुठे जाऊ आणि सगळ्यात आधी मला तू आठवली. ते बसले होते आणि मला बोलत होते. हळूहळू मला पण त्यांच्याविषयी खूपच ओढी निर्माण झाली होती. एवढा चांगला माणूस आणि त्याने मला काहीसुद्धा कमी करून दिले नाही. मला जे काही नव्हतं ते त्याने दिलं. त्यावेळेस तो मला म्हटला, तुला एक बोलू का? राग नसेल येणार तर? मी पण म्हटलं की बोला ना, असं काय बोलायचं? त्यावेळेस ते म्हटले की तुला मी कसा वाटतो गं? मी म्हटलं की खूप चांगले वाटता ना.
त्यावेळेस ते म्हटले की तुला मी आवडतो का? मी म्हटलं की बाई गं, हे काय विचारताय? हे काय विचारण्याची गोष्ट झाली का? अहो सहज कोणी पण तुम्हाला पसंत करेल, तुम्ही एवढ्या चांगल्या मनाचा आहे. त्यावेळेस ते म्हटले, मग ये ना माझ्याजवळ, असंही मला दम निघत नाही. मी अगदी तुला खूपच भाळ. घरातले म्हणतात मला तुझा नाद लागलाय. मी म्हटलं म्हणजे? अगं आपण चांगलं बोलतो, आपण सगळी गाडीवर फिरतो, हे पाहून घरचे मला म्हणतेत की मी तुझ्यावर जादू केली आहे आणि तू सारखा तिच्याकडे जातो, तुमच्यामध्ये काहीतरी असेल. हे ऐकून मला खरंच खूपच आश्चर्य झालं. आमच्यामध्ये तसं काही नव्हतं, पण हळूहळू मला ते आवडू लागले होते हे मात्र नक्की होतं. ते येऊन माझ्या शेजारीच बसले होते. हळूहळू मला पण आता राहवत नव्हतं. ते जसे बोलत होते तसं माझं मन अगदी कावरं बावरं होतं. आम्ही एका घरात आम्ही दोघं होतो. ते माझ्याजवळ आले आणि हळूच हातामध्ये हात घेतला. वेड्यासारखं ते मला करत होते. मी पण आता बेभान झाले. ते जे काही करतात त्यांना पूर्णपणे साथ द्यायची असं माझं मन होतं. त्यांनी मला जवळ घेतलं आणि ओठांवर ओठ टेकवले. मी मात्र एवढ्या दिवसाचं दुःख आणि माझं दारिद्र्य सगळं विसरून गेले होते. आज जे काही होतं ते ह्यांच्यामुळेच होतं. खरंच दिसायला पण चांगलेच आता ते निराळे दिसत होते. माझी सुंदरतापेक्षा त्यांचं कर्तृत्व मला खूप आवडू लागलं होतं. जवळ घेतलं आणि रात्रभर त्यांनी वेड्यासारखं मला सुख दिलं आणि प्रेम दिलं. मी पण बेभान झाले. एवढा आनंद कधी कोणीच दिला नव्हता जेवढा की ह्यांनी दिला होता. रात्रभर ते तसे थांबले आणि मला आनंद दिला. तिथून पुढे बेकरीमध्ये आम्ही नेहमी जायचो. मी त्यांना हातभार लावायचे आणि ते पण मला असंच सुख द्यायचे. त्यांना जेव्हा कधी राजची आठवण यायची ते नेहमीच मला भेटण्यासाठी यायचे आणि मला असंच सुख द्यायचे. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.